महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी खूप परिश्रम करून हा मार्गाची स्थापना केली आणि आमच्यासारख्या दुःखी कष्टी लोकांना जागविलं. आमची परिस्थिती म्हणजे अगोदर आम्हा सेवकाची म्हणजे परिस्थिती अशी होती की आम्ही खा प्यायला आमचे वांदे होते आणि ह्या मार्गाशी जुळलो, बाबांनी बाबांशी जुळलो, आमची परिस्थिती खूप उंचावली आहे आणि आता आम्ही सर्व गोष्टीने परिपूर्ण आहोत.
आज आमच्यासाठी सर्वात मोठा सण म्हणजे तीन एप्रिल हा कार्यक्रम. बाबाचा जन्मदिन तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस रोजी झाला होता. आजचा दिवस आमच्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस आहे. बाबांनी ही कृपा आपल्यापर्यंत न ठेवता माणसाला माणूस म्हणून जगण्याचं बाबांनी आम्हाला हे शिकवलं आहे. आणि बाबांनी जगणंच नाही तर अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेद नष्ट करणारे, स्त्रीभ्रूण हत्या ह्या सगळ्या याच्यातून पण बाबांनी आम्हाला खूप काही शिकवलं आहे. आणि यातून बाहेर काढून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बाबांनी दिला आहे. ही सर्वात मोठी कृपा महान त्यागी बाबा जुमदेवजीची आहे आणि हेच आमच्या मानव धर्माची ओळख आहे. नमस्कार.
परमा परमात्मा हा परमात्मा एक हा मार्ग खूप सोपी साधा आहे आणि या मार्गात आलेल्या लोकाला सर्व काही मिळते. दुःखी कष्टी दारू पिणेवाले हे सर्व भगवंताच्या चरणी आले आहे. सर्व सेवकाला आम्हाला सुख समाधानी आणि सगळे शिकवण दिलेली आहे. सगळ्या यांनी आमच्या आम्ही मार्गात आल्याने सगळ्यांचे आमचे दुःख सुखी जीवन झाले आहे. आमचे जे जे आम्ही हे होतो ते आम्ही दुःख किती दुःख होते, दुःखातून या मार्गात आलो तर आम्हाला भगवंतानी सगळं काही दिलं आहे. आणि हा मार्ग म्हणजे आमच्यासाठी खूप अनमोल असा आहे. असा हा बाबा जुमदेवजीचा मार्ग आहे. या मार्गात सर्व सेवक आले आहे, सर्व सुखी समाधानी आहे. नम.